मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे 9 वाजता जमा. काय सविस्तर बातमी पाहण्याआधी आपल्या योजना कॉर्नर यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, योजना कॉर्नर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या. तर लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही अर्ज केला असेल आणि तो देखील मंजूर झाला असेल तर तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे येत्या लवकरात लवकर पैसे मिळणार आहेत. हीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता महिलांच्या खात्यावर तिसरा हप्ता जमा होणार आहे. तर 17 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर दरम्यान हा हप्ता महिलांच्या खात्यावर जमा होऊ शकतो. त्यामुळे हा हप्ता जमा होण्यासाठी फक्त 2 ते 3 दिवस शिल्लक राहिले आहेत. त्यामुळे आता तुम्ही खात्यात पैसे येण्यापूर्वी काही गोष्टीसुद्धा करायच्या आहेत, त्या म्हणजे कोणत्या तर पहा. तर एकंदरीत मित्रांनो, त्या तुम्ही काय कामे करू शकता तर पहा, तुमच्या बँकेला जर आधार लिंक नसेल पहा, त्यावेळेस आधार कार्डशी संबंधित सर्व माहिती अर्जासोबत बँक तपशील देखील भरतो. या सगळ्या गोष्टी भरत असताना अर्ज भरण्याकरिता व्यतिरिक्त गोष्टी आपल्या आणखीन गोष्टी कराव्या लागतात. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या आधार कार्डशी मोबाईल नंबर जोडलेला असेल याची खात्री करा. तसेच तुमच्या आधार कार्डशी बँक लिंक असणे सुद्धा गरजेचं आहे. तसेच जर तुमचे बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक नसेल तर सर्वप्रथम अर्ज भरल्यानंतर किंवा अर्ज भरण्याआधी बँकेत जा आणि बँकेला आधार कार्ड लिंक करून घ्या. ही प्रक्रिया तुम्ही पूर्ण केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. तुमचा अर्ज मंजूर होऊन देखील तुम्हाला या योजनेचे पैसे मिळाले नाहीत तर बँक अकाउंटसोबत मोबाईल नंबर लिंक करणंसुद्धा देखील आवश्यक आहे. किंवा कोणत्याही आधार सेंटरवर गेल्यावर तुमचा नंबर आधार कार्डशी लिंक करा, जेणेकरून तुम्हाला पैसे अर्ज मंजूर झाल्यानंतर येतील. तर दरम्यान राज्य सरकारने अर्ज करण्यासाठी आता मुदतवाढसुद्धा दिली होती, 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ दिली होती. मात्र राज्य सरकारने 1 सप्टेंबरनंतर लाडकी बहीण योजनेसाठी होण्यासाठी नोंदणी करण्यासाठी करणाऱ्या महिलांना जुलै ते ऑगस्ट या 2 महिन्यांचा लाभ मिळणार नाही असे स्पष्ट केले सांगितलेले आहे. आता इथून पुढे ज्या महिलांना ज्या महिन्यात अर्ज करतील त्याच महिन्यापासून जे महिलांना लाभ मिळणार आहे. आणि हा जो फॉर्म आहे भरण्यासाठी महिलांना अंगणवाडी सेविकाकडून अर्ज भरून घेण्यात यावा ही अशी सूचनासुद्धा केंद्र सरकारकडून किंवा राज्य सरकारकडून देण्यात आली होती. आणि ही महत्त्वाची बातमी म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरात लवकर म्हणजेच इथं तारीख दिल्याप्रमाणे 17 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर दरम्यान पडण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.